नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना सांगणार आहे, जी रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील मेंदडी येथे घडली. ही घटना इतकी भयंकर आहे की संपूर्ण परिसर हादरलेला आहे. म्हसळा पोलीस ठाण्यात या प्रकरणी तातडीने गुन्हा दाखल करण्यात आला आणि 24 तासांच्या आत आरोपींना अटक करण्यात आली. चला, याबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. या घटनेतील मृत व्यक्ती म्हणजेच महादेव बाळ्या कांबळे, वय वर्ष 95 वर्ष आणि विठाबाई महादेव कांबळे, वय 83 वर्ष. हे दाम्पत्य म्हसळा तालुक्यातील मेंदडी कोंड येथे राहत होते. हे वृद्ध दाम्पत्य शांत आणि साधे जीवन जगत होते. त्यांना दोन मुले होती. दोन्हीही मुले काही विशेष काम करत नसत. त्याने आपल्या वडिलांच्या जीवावरती बसून खात असत. पण नेहमी तसं चालत नाही हे तुम्हाला देखील माहीतच आहे. काही काळानंतर कुटुंबातील काही समस्या हळूहळू वाढत होत्या. त्यांची मुलं घरातील खर्चासाठी सहकार्य करत नव्हते. आई-वडील त्यांना सांगून थकून गेले होते. दोघांना मात्र काहीही फरक पडत नव्हता. शेवटी वैतागून शेवटचा पर्याय म्हणून आई-वडिलांनी त्या दोघं मुलांना घरात राहण्यासाठी बंदी घातली. या घटनेपूर्वी त्यांच्या घरामध्ये शांततेचं वातावरण होतं, पण आतल्या मनात दडपलेला राग आणि आर्थिक तणाव हळूहळू हानिकारक बनत चालले होते. मुलं जरी आता आईवडिलांसोबत राहत नसली तरी त्यांच्या मनावरती आता आईवडिलांनी आपल्याला घरातून बाहेर काढून दिलेलं आहे या गोष्टीचा राग सलत होता. तो दिवस होता शनिवारचा. महादेव आणि विठाबाई यांच्या घरातून वेगळीच दुर्गंधी येत होती. गेल्या 2-4 दिवसांपासून त्यांच्या शेजाऱ्यांनी त्या दोघांना पाहिलेही नव्हते, पण दार मात्र बंद होतं. त्यामुळे त्यांना असं वाटलं कदाचित कुठे बाहेर गेले असावेत, पण कुणाला सांगून कसे गेले नाहीत हा प्रश्न देखील त्यांच्यासमोर होता. दुर्गंधी जास्त पसरत असल्याने त्यांनी दरवाजा उघडून आत पाहावे असा निर्णय घेतला. पण जेव्हा त्यांनी घराचे दार उघडलं तेव्हा समोरचं दृश्य पाहून सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकली. घरातील पलंगावरती महादेव आणि विठाबाई यांचा मृतदेह सडलेल्या अवस्थेमध्ये आढळला. सर्वांनी आपल्या नाकाला कापड लावले, कारण दुर्गंध सर्वत्र पसरला होता.
शेजाऱ्यांनी लगेचच म्हसळा पोलीस ठाण्यामध्ये त्वरित माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस लगेचच घटनास्थळी आले. पोलिसांनी घराची सखोल तपासणी सुरू केली. प्राथमिक तपासणीमध्ये मृतदेहावर कोणतेही बाह्य जखमांचे चिन्ह दिसले, परंतु घरातील वातावरण सांगत होते की ही हत्या घातक रागामुळे केली होती. म्हसळा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने या प्रकरणाचा त्वरित तपास सुरू केला. 24 तासाच्या आतच पोलिसांनी हत्येची चौकट समजली आणि आरोपींवर लक्ष केंद्रित केलं. तपासात असं समोर आलं की नरेश महादेव कांबळे वय वर्ष 62 आणि चंद्रकांत महादेव कांबळे वय वर्ष 60 हे दोघे आरोपी आहेत. पोलिसांच्या चौकशीत त्यांनी ही हत्या आपण स्वतः केल्याची कबुली दिली. मुलांनी आपल्या आईवडिलांवरती रागामुळे आणि घरात राहण्यासाठी मिळालेल्या बंदीचा राग मनात धरून ही भयंकर घटना घडवली होती. आरोपी नरेश आणि चंद्रकांत हे दोघेही मध्यमवयीन स्थानिक रहिवासी आहेत. मुलांनी घरातील खर्चासाठी सहाय्य न केल्यामुळे व आईवडिलांच्या निर्णयामुळे त्यांचा राग वाढला होता. तपासात असंही समोर आलं की आर्थिक तणाव, मनातील राग आणि कौटुंबिक अनैतिक तणाव यांनी या हत्या घडवण्यास प्रमुख भूमिका बजावली. मेंदडी गावात ही घटना समजल्यावरती लोक थक्क झाले. शेजारी म्हणतात, ही घटना आमच्या गावासाठी धक्कादायक घटना आहे. गावातील लोकांनी म्हटले, ह्या वृद्ध दाम्पत्यांनी कोणालाही कधीही त्रास दिला नव्हता. ते दोघेजण खूप साधे सरळ आणि मायाळू होते. पण मुलांनीच त्यांना खूप त्रास दिला. मुलं त्यांना कोणत्याही गोष्टीमध्ये कधीच मदत करत नव्हते. त्यामुळे मुलांचे हे वर्तन स्वीकारण्यासारखं नाही. पोलिसांनी त्वरित कारवाई केली. यामुळे गावात काही प्रमाणात शांती राहिली, परंतु धक्क्याचा प्रभाव अजूनही गावात आहे. ही घटना आपल्याला हे शिकवते की कुटुंबातील तणाव, आर्थिक समस्या आणि मनातील राग कधीही घातक ठरू शकतात. वृद्ध दाम्पत्यांचे हृदयद्रावक निधन आणि मुलांची या प्रकारची क्रूरता संपूर्ण समाजासाठी धक्कादायक आहे. ज्या आईवडिलांनी जन्म दिला त्याच आईवडिलांचा त्यांनी असा भयानक अंत करणे ही गोष्ट म्हणजे खूप भयावह आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. नवनवीन सत्य घटनांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.